नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे ज्वारीच्या भाकरीची खीर. ही खीर चवीला खूप छान लागते आणि करायलाही खूप सोपी आहे. थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यामध्ये ही खीर एकदम मस्तच. चला तर कसं करायचं ते पाहूया. भाकरीची खीर करण्यासाठी लागणारं साहित्य, एक भाकरी, ही भाकरी मात्र थंड हवी. शिल्लक राहिलेली भाकरी पण आपण वापरू शकतो, म्हणजेच ह्याची खीर छान होते. एक भाकरी, अर्धा वाटी गूळ किसून घेतलेला आहे, पाणी आणि दोन ते तीन चमचे तूप, वेलची पूड एक छोटा चमचा आणि चवीनुसार मीठ. बस इतक्या साहित्यामध्ये खीर करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर ड्रायफ्रुट्स वगैरे घालू शकता. चला कसं करायचं ते पाहू. गॅसवरती एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी उकळायला ठेवायचं आणि त्यामध्ये अर्धा वाटी गूळ घालायचं. मंद आचेवरती त्याला शिजू द्यायचं. त्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालायचं. मिठामुळे गोडवा वाढतो त्या पदार्थाचा. आणि हे मंद आचेवर हे छानसं विरघळून घ्यायचं. ही शिल्लक राहिलेली भाकरी किंवा थंड भाकरी बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला एकदम बारीक पावडर करून घ्यायची. पावडर मात्र त्याची छान व्हायला पाहिजे. यामध्ये एक चमचा तूप घालायचं म्हणजे लवकर बारीक होतं आणि एकदम बारीक पावडर करून घ्यायचं. आता दुसरीकडे एक कढई ठेवायची, त्यामध्ये आपण भाकरीचा जो चुरा करून घेतलाय, मिक्सरला बारीक पावडर करून घेतले ते घालायचं. त्यामध्ये एक दोन चमचे तूप घालायचं आणि हे भाकरीचं पावडर मंद आचेवर छानसं भाजून घ्यायचं. या भाकरीची खीर भाजणी कशी होते त्यावर अवलंबून असते, नाहीतर ते पीठ पीठ लागतं. त्यामुळं त्याची भाजणी मंद आचेवर आणि सतत हलवायचं. एकदम ते सगळे कण फुलायला पाहिजेत इतकंपर्यंत ते भाजून घ्यायचं. त्याला खमंग वास येऊपर्यंत भाजून घ्यायचं ते. अगदी कमी साहित्यामध्ये आणि शिल्लक असलेल्या भाकरीपासूनच आपण करू शकतो. अगदी एक स्वीट डिश छानशी बनते. आपण उन्हाळ्यामध्ये हे यामध्ये थंड दूध घालून फ्रीजमध्ये ठेवून हे खाऊ शकतो, खूप छान लागतं. आणि थंडीच्या दिवसात मात्र हे गरम गरम तूप घालून एकदम छान लागतं. हे भाकरीचं पावडर तुपामध्ये छान भाजलं गेलंय, प्रत्येक कण फुललेत आणि तूप सुटायला लागले त्या मिश्रणातनं, म्हणजे आपलं हे भाजून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण शेजारी जे गुळाचं पाणी करून घेतलंय ते घालायचं, गाळून घालायचं, म्हणजे गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर निघून जातो. गॅस बारीकच राहू दे.
वेलची पूड घातल्यानंतर हे मंद आचेवर ही खीर शिजवायची. अगदी एक दोन तीन मिनिटात ही खीर छानशी शिजते. भाजणीसाठी जो वेळ लागेल तितकाच वेळ ह्या खीरीला लागतो. अगदी दहा मिनिटात आपण ही खीर तयार करू शकतो आणि शिल्लक भाकरी पण आपली वापरात येते.
खीर आता तयार झालेली आहे. आपल्याला आवडत असतील तर ड्रायफ्रुट्स त्यावरती घालू शकता. करायला सोपी असल्यामुळे ही आपण सहज करू शकतो. करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.